नमस्कार. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भंडारी एज्युकेशन सोसायटी संचलित आपल्या भंडारी कनिष्ठ महाविद्यालयाला जुलैमध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या जुलैमध्ये 50 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून संस्थेने असं घोषित केलं आहे की हे वर्ष आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करावं. आणि या सुवर्ण महोत्सवाविषयी अनेक कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा सध्या चालू आहेत, पार पडत आहेत. की भंडारी एज्युकेशन सोसायटी 1897 साली इथे सुरुवात झाली. जवळजवळ 128 वर्षाची ही परंपरा आहे. आणि या 128 वर्षाची परंपरा होत असताना याच्यामध्ये जसं आपण म्हणतो की एखादं झाड गेल्यानंतर त्याला अनेक फांद्या फुटतात किंवा अनेक प्रकारचा वटवृक्ष होतो तो, तसं भंडारी एज्युकेशन सोसायटी आज वटवृक्षाच्या रूपामध्ये साकारलेला आहे आणि त्या वटवृक्षाची सावळी सगळी या malvan आणि ह्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळते. तर त्याच्यामध्ये ह्या संकुलामध्ये जर आपण विचार केला तर बालवाडीपासून प्राथमिक विभाग आहे, माध्यमिक विभाग आहे, तसाच कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे 11वी 12वी हा विभाग आहे, म्हणजे कला, वाणिज्य आणि विज्ञान. त्याचबरोबर देवी शांतादुर्गा हायस्कूल वडाचा पाट इथे सुद्धा या संस्थेची एक शाखा आहे. म्हणजे अशा प्रकारे शिक्षण क्षेत्रात रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यात त्यावेळेच्या पहिली संस्था आणि शाळा म्हणून या शाळेचा उल्लेख केला जातो. आता <clears throat> आपल्या सर्वांना माहीत आहे की कुठली संस्था किंवा सामाजिक संघटना म्हटल्यानंतर एवढं वर्ष काम करणं ही साधी गोष्ट नाही. 128 आणि ही आपली 50, याच्यासाठी प्रचंड त्याग असेल, तपश्चर्या असेल, अनेक लोकांची तपश्चर्या याच्यामध्ये आहे, म्हणून आज आपल्याला हे दिवस दिसत आहे. आम्ही फक्त यातले आताचे फक्त निमित्त आहोत, कारण एवढ्या लोकांनी जी तपश्चर्या केलेली आहे त्याचं फळ म्हणजे हे आजचे दिवस आहेत. या सगळ्यांना स्मरून आपण आजच्या ह्या कार्यक्रमाची सुवर्ण महोत्सवाची थीम सुरू केली. हा सुवर्ण महोत्सव जो वर्ष आहे ते विचार आपला जुलैमध्येच सुरू झाला होता आणि संस्थेसमोर आपण तो ठेवला होता. पण पहिला जो सुवर्ण महोत्सवी जे कार्यक्रम आहेत ते अंतर्गतच होते, कॉलेजच्या 11वी 12वीच्या पुरतेच मर्यादित होते, म्हणजे आजी म्हणजे सध्याच्या मुलांपुरतेच होते. म्हणजे त्याच्यामध्ये शालेय स्पर्धा असतील, सगळ्या क्रीडा स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये नंतर वार्षिक स्नेहसंमेलन असेल, ही सगळी थीम जी होती ही सुवर्ण महोत्सवाची आपण ठेवली होती. म्हणजे स्नेहसंमेलनाला तर आपलं संस्कृती आणि भविष्य म्हणजे 50 सालातली वाटचाल. आणि जर आपण आज सुवर्ण महोत्सवाचे मागे जे पोर्ट्रेट काढलं होतं म्हणजे त्याच्यामध्ये एक sindhudurg किल्ला आणि तिथून महाराज आपल्या शाळेकडे बघतायत आणि इमारत आपण अशी केली होती. म्हणजे महाराजांच्या किल्ल्यावरच्या बघण्यातून किंवा त्यांच्या विचारातून ही संस्था सुरू झाली, अशा प्रकारची एक कल्पना घेऊन आपण पुढे निघालो होतो. आणि मग हे 2-3 स्पर्धेमध्ये यश बघितल्यानंतर असं लक्षात आलं की जसं आपण म्हणतो परिपूर्णता लागते, संस्था होती सोबत, विद्यार्थी होते, शिक्षक होते इथले, पण माजी विद्यार्थी नव्हते, ही एक खंत होती. मग त्याच्याशिवाय हा मेळावा पूर्ण होणार नाही. मग असा विचार संस्थेसमोर आपण मांडला की माजी विद्यार्थ्यांशिवाय हे पूर्णत्व नाही आहे आणि माजी विद्यार्थी हे मोठी ताकद आहे. कुठचीही संस्था असेल किंवा कुठची जर शैक्षणिक संस्था असेल, कॉलेज असेल, शाळा असेल तर. म्हणून मग संस्थेने असा निर्णय घेतला की माजी विद्यार्थी आपण त्यांना सहभागी करून घेऊ आणि त्यानुसार मग हळूहळू हे कामकाज सुरू झालं आणि माजी संस्था, आपली कनिष्ठ शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाचे सगळे प्रतिनिधी आणि माजी विद्यार्थी असं एकत्र स्वरूप त्याला दिलं गेलं. म्हणजे आज बालवाडीचे किंवा प्राथमिक शाळा यांचे प्रतिनिधी आपण घेतलेले आहेत, माध्यमिकचे प्रतिनिधी घेतलेले आहेत आणि ज्युनियर कॉलेजचे प्रतिनिधी घेतलेले आहेत आणि त्याच्यात संस्थेचे प्रतिनिधी आहेत आणि माजी विद्यार्थी आहेत. असं मिळून ही समिती आणि एकंदर या सुवर्ण महोत्सवाची वाटचाल चालू आहे. म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न येतो की हे ज्युनियर कॉलेजचं सुवर्ण महोत्सव आहे म्हणजे आम्ही यावं की नाही यावं, असा मोठा प्रश्न विचारला जातोय. तर तसं नाही, बालवाडीपासून म्हणजे याने पहिलीपासून चौथीपर्यंत झाला, पाचवीत शाळा सोडली असेल तो याला अपेक्षित आहे. आता जर जुनं तुम्ही गेलात, बरेच विद्यार्थी भेटतात, त्यांनी नववीतून शाळा सोडलेली आहे किंवा दहावीतून, असे सुद्धा माजी विद्यार्थी आमच्याबरोबर काम करतायत. म्हणजे त्यांनी नववीतून शाळा बिचारी सोडली, आपल्याला माहिती आहे निकाल कमी लागायचा त्यावेळी, त्यामुळे दहावीच्या पुढे कोण बरेच जण जायचे नाही. मग असे सुद्धा विद्यार्थ्यांना आपण म्हटलेलं आहोत की सगळं आपलं आहे, हे संकुल आपलं आहे. ज्यांना या संस्थेवर प्रेम आहे, शाळेवर प्रेम आहे, ज्युनियर कॉलेजवर प्रेम आहे, ज्यांना वाटतं की आपण इथे काहीतरी खारीचा वाटा उचलावा, असे सगळे याच्यामध्ये संबंधित आहेत आणि सगळ्यांना आपण आव्हान केलेलं आहे. यानंतर माजी विद्यार्थ्यांची सगळ्यांशी बोलल्यानंतर काही आपण कार्यक्रम तयार केले, म्हणजे रूपरेखा, त्याच्यासाठी बऱ्याच चर्चा केल्या. त्याच्यामध्ये आपण पहिली स्पर्धा घेतली म्हणजे चित्रकला स्पर्धा, ज्या आपण पत्रकार बंधूंनी ज्याला जोरदार प्रसिद्धी दिली होती अगोदर आणि नंतर सुद्धा. जवळजवळ 175 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि 3 गटात ती घेतली होती, <clears throat> पहिली ते दुसरी, तिसरी ते चौथी आणि पाचवी ते सातवी. ही पहिली स्पर्धा उत्स्फूर्त झाली होती. त्याच्यानंतर आपण घेतली होती पाककला स्पर्धा, ही फक्त माजी विद्यार्थिनींसाठी होती. ही आपला बाजारातला जो जुना सभागृह आहे तिथे ही स्पर्धा पार पडली, त्याला सुद्धा 33 जणांनी सहभाग माजी विद्यार्थ्यांनी घेतला, मोठ्या स्वरूपात ही स्पर्धा झाली.
त्यानंतरची ऑनलाईन स्पर्धा म्हणजे रील स्पर्धा, जी आताही चालू आहे, त्याला 28 तारीखपर्यंत आपण मुदतवाढ दिलेली आहे. त्या स्पर्धेला चांगल्या प्रकारे सहभाग, ती दोन गटात आहे, एक विद्यार्थ्यांसाठी म्हणजे आपल्या आजी आणि माजी विद्यार्थ्यांसाठी आणि एक बाहेरच्या मुलांसाठी, असा खुला गट, अशा ते दोन गटामध्ये ती स्पर्धा आहे. आणि तिसरी स्पर्धा जी आता चौथी होते ती म्हणजे प्रो कबड्डी स्पर्धा, जिल्हास्तरीय सहभागी आहे. एक 400 ते 500 जण या रविवारी इथे येणार आहेत. ती सकाळी 9 ते रात्री संपेपर्यंत, म्हणजे 10-11 किती वाजतील त्याप्रमाणे, कारण का ओघ मोठा आहे आणि आपण सिलेक्टेड संघ घेतोय, तरीसुद्धा एवढं मोठ्या प्रमाणात त्याला सहकार्य मिळत आहे. आणि हे झाल्यानंतर, प्रो कबड्डी झाल्यानंतर 3 मे जे आपली संस्थेचा वर्धापन दिन असतो आणि त्या दिवशी पूजा घातली जाते 3 मार्चला, म्हणून 3च तारीख निवडली गेली आणि ती 3 मे आहे. त्या दिवशी संस्था आणि या सुवर्ण महोत्सवानिमित्त आपण पूजेचा, सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळे माजी विद्यार्थी, हितचिंतक, नागरिक, पत्रकार बंधू हे सगळ्यांना आपण त्या पूजेसाठी, महाप्रसादासाठी बोलवलेलं आहे. आणि दुपारनंतर पैठणी स्पर्धा, ती फक्त माजी विद्यार्थिनींसाठी आहे, होम मिनिस्टर, ज्याच्यामध्ये आपल्या ज्या माजी विद्यार्थिनी आहेत त्या ह्या समोरच्या पटांगणावरच ती स्पर्धा रंगणार आहे. म्हणजे हे एक प्रकारचं हे एक शेड्यूल झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तो माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. हा मेळावा 4 मेला होणार आहे रविवारी सकाळी 8:30 पासून नोंदणी म्हटली आपण. प्रत्यक्ष जो कार्यक्रम आहे तो 10 वाजता सुरू होईल, 10 ते 1 असा 3 तासाचा कार्यक्रम आहे. या एक शेड्यूल. आणि संध्याकाळीच्या वेळेत 2:30 ते पुढे म्हणजे जो वेळ राहील तो, याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत माजी विद्यार्थ्यांचा. या त्या माजी विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, माजी आणि आजी विद्यार्थी, आपले 11वी 12वीचे काही असतील आता शिकणारे आणि सगळे माजी विद्यार्थी, असा तो 2 टप्प्यामध्ये कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये एकत्र शेड्यूल तुम्हाला सांगतो स्वरूप कसं असेल. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून आपण मनीष दळवी, जे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत, यांना आपण निमंत्रित केलं आहे, म्हटलेलं आहे. विशेष उपस्थिती म्हणून आपले <clears throat> malvan पोलीसचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोले हे त्याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत ते आपले भंडारी एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे अध्यक्ष विजयजी पाटकर हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. अशा प्रकारचं बाकी सगळे त्याच्यामध्ये संस्था पदाधिकारी, बाकीचे शिक्षक, माजी विद्यार्थी, बाकी सगळे त्याच्यामध्ये सम्मिलित होतील. हा जो मेळावा आहे तो भव्यदिव्य करण्याचा आपला विचार आहे. आपण त्याच्यासाठी एक टार्गेट ठेवून काम चाललं आहे. 1 ते 1,500 विद्यार्थी त्या मेळाव्यामध्ये येतील असा आपला प्रयत्न आहे, म्हणजे 1000 प्लस असं आपण म्हणतो. कारण आपल्याला माहीत आहे की माजी विद्यार्थी झाल्यानंतर काही जणांची लग्न बऱ्या होतात, मग मुलं असतात, त्यांचं कुटुंब असतं, त्याच्यामुळे ते आम्ही जास्त संख्या गृहीत धरलेली आहे, म्हणजे एकाबरोबर जास्त संख्या त्याच्यामध्ये येईल. या मेळाव्यामध्ये सुरुवातीला रोजच्या कार्यक्रमासारखाच चालेल.
त्याच्यामध्ये प्रास्ताविक हे सगळे विषय होतील. त्याच्यामध्ये विशेष आपण असं म्हटलंय की या ज्या स्पर्धा सगळ्या झालेल्या आहेत, म्हणजे चित्रकला स्पर्धा, पाककला स्पर्धा, रील स्पर्धा आणि पैठणी स्पर्धा यांचं पारितोषिक वितरण तिथे होईल. दुसरं की 25,000पेक्षा जास्त ज्यांनी देणगी दिलेली आहे अशांना आपण तिथे सन्मानित करणार आहोत, म्हणजे ज्यांना त्या व्यासपीठावर सन्मान करू. नंतर सगळे जे पुरस्कर्ते आहेत, आता ह्या सगळ्या ज्या स्पर्धा आहेत तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, एकच स्पर्धा अशा नाही जुलै ऑगस्टपर्यंत, जुलैपर्यंत की ज्याला पुरस्कर्ते मिळाले नाही. सगळ्या स्पर्धेला पुरस्कर्ते मिळाले लगेच, म्हणजे आपण कोणाशी बोललो नाही, ग्रुपवर मेसेज पडला, पुरस्कर्ता मिळाला. अशा प्रकारचे आपलं एवढं चांगलं वातावरण, म्हणजे माजी विद्यार्थ्यांनी हा ओन केलेला आहे कार्यक्रम. अशा प्रकारचा हा कार्यक्रम इथे पुरस्कर्त्यांचा सत्कार, नंतर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार आपण करतोय, जे विद्यार्थी माजी आहेत आणि राज्य किंवा देश पातळीवर त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे, ठसा उमटलेला आहे. अशामध्ये काही नावं आपली सुरू आहेत, अजून त्याच्यामध्ये वाढ होतील. याच्यामध्ये बाबला पिंटो आहेत, ऋषी देसाई आहेत, आपल्याला पत्रकारांना माहिती असेल सगळं, हर्षदा पवार असेल राष्ट्रीय नेमबाज, देवेन कोळंबकर असेल जो कला क्षेत्रात आहे, उमेश ढोके असेल ज्याने आपत्तीच्या मध्ये काम केलं आहे, प्रसाद रानडे असतील महाराष्ट्राचा आवाज फायनलपर्यंत गेला होता, नंतर वर्षा रानडे जी बाकीच्या संगीत क्षेत्र आणि ह्या क्षेत्रामध्ये आहेत, अशी नावं आपण काढतोय. आणि आपला पार्थ मेस्त्री ज्याचं लिम्का बुक रेकॉर्डमध्ये नाव गेलं, हे सगळं बरंच त्याचंच आहे. तर हे सगळे अशांचे काही अजून चालू आहेत. त्यानंतर सगळे जे शिक्षक आहेत प्राथमिकपासून 12वीपर्यंत माजी, ह्या सगळ्यांचा सत्कार होणार आहे. सगळ्यांना आपण तिथे निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे सगळे जे जे इथून निवृत्त झालेले आहेत आणि सध्या कार्यरत कुठेतरी आहेत, तर अशांना आपण सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये सन्मानित केलेला आहे. अशा प्रकारचा हा एकंदर कार्यक्रम राहील. त्यानंतर काही यांची मनोगत राहतील आणि प्रमुख प्रमुख पाहुणे आणि अध्यक्षांचं हे होईल. म्हणजे हा एक 3 तासाचा 180 मिनिटामध्ये बसवलेला आहे आणि त्याचवेळी सुरू होईल आणि त्याचवेळी संपेल, अशा प्रकारचं आपलं एकंदर नियोजन त्याच्यामध्ये आहे.
आपल्या भंडारी एज्युकेशन सोसायटी malvan mumbai या संस्थेचे जवळजवळ 1975 साली हे ज्युनियर कॉलेज स्थापन झालं. त्याच्यानंतर 50 वर्षे जुलैला आता पूर्ण होतील. या निमित्ताने सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचं संस्थेबरोबर माजी विद्यार्थ्यांनी ठरवलं. आणि विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहिला तर आम्ही नेहमी सांगत असतो की माजी विद्यार्थी आमचे असेट आहे, आमची संपत्ती आहे संस्थेची, आणि ते आता ते सिद्ध झालेलं आहे. कारण माजी विद्यार्थ्यांनी त्याचा संपूर्ण बोजा उचललेला आहे आणि उत्साहात आणि उत्स्फूर्तपणे पुढे येऊन हा कार्यक्रम ते पार पाडत आहे.
भंडारी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचं यंदा 50वं वर्ष आहे.
या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ठरवलं की आपण 50व्या वर्षानिमित्ताने एका ठिकाणी येऊया. जे कोण बाहेर गेले आहेत, गेले आहेत ना, ते या ठिकाणी येतील, ओळखी होतील, संस्थेची प्रगती चालली आहे ते बघतील.
शाळेच्या या ज्युनियर कॉलेजच्या सुवर्णमहोत्सवाच्या याच्यानिमित्त मी याला कनेक्ट झाले. खरं माझी पाचवी बॅच ज्युनियर कॉलेजची 81ची, पण त्यानंतर मग शाळेशी तसा संपर्क नव्हता. पण आत्ता ह्या पूर्ण ह्यांच्या आल्यानंतर खूप बरं वाटलं, चांगला अनुभव मिळाला. हे सगळे नवीन तरुण पिढी ह्यांच्याबरोबर काम करताना खूप बरं वाटलं आणि पुन्हा आपण शाळेचे दिवस जगतो असं वाटायला लागलं. सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच संस्थेने कोणाकडून हे केलं नाही, माझे विद्यार्थी आपणच समोर आले. मी पण अगदी समोरून सरांना भेटले आणि याला जॉईन झाले. आणि जशी आम्ही प्रत्येकाला जॉईन होत गेले तशी प्रत्येकानं आपल्या ह्याच्याप्रमाणे मदत देत गेले. आणि असं आणि खरंच म्हणजे ज्या सगळ्या स्पर्धा वगैरे होतात किंवा काय केलं, सगळ्या गोष्टीत एन्जॉय केलं, अगदी कुठेही काही नव्हतं. कारण सरांनी खूप छान नियोजन केलं, बांदेकर सरांनी सगळ्या ह्याचं, आणि आम्हाला सगळ्यांना घेऊन ते चालले. त्यामुळे आत्तापर्यंत खूप छान. ह्याच्यापुढे 4 तारीखचा कार्यक्रमसुद्धा आमचा खूप छान होईल. फक्त माझे विद्यार्थी जे राहिले ज्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचल्या नाही आहेत, आता जुने होते बॅच, मी कोणाकोणाला जेवढे माहिती होते त्यांना कनेक्ट झाले, तर तुमच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांपर्यंत जर हा मेसेज गेला तर अजून खूप जुने लोक आहेत ते आम्हाला कनेक्ट होतील आणि हीच अपेक्षा आहे. त्यामुळे त्या सगळ्या लोकांनी ह्याच्याप्रमाणे आम्हाला म्हणजे माजी विद्यार्थी म्हणून कनेक्ट व्हावं आणि ह्या सगळ्या आमच्या होणाऱ्या कार्यक्रमाला हातभार लावावा.
आवाहन करण्यात आलं होतं. तर त्या आव्हानाला बऱ्याच म्हणजे शतप्रतिशत माजी विद्यार्थ्यांनी त्याला प्रतिसाद दिला आहे आणि आत्तापर्यंत माजी विद्यार्थ्यांनी म्हणजे श्रमस्वरूपात किंवा काय आर्थिक स्वरूपात, देणगी स्वरूपात असू दे किंवा प्रायोजक स्वरूपात जी मदत केली आहे ती आपण शब्दात अशी म्हणजे व्यक्त करू शकत नाही अशा स्वरूपात आहे. ती जी मदत केली आहे ना त्याबद्दल आपण त्यांचे शतशः आभारी आहोत. पण आता जो पुढे जो कार्यक्रम होणार आहे म्हणजे प्रो कबड्डी लीग असू दे किंवा मेळावा असू दे, यामध्ये म्हणजे बहुसंख्य माजी विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन आपली नोंदणी जास्तीत जास्त स्वरूपात करावी असं मी सर्व माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतो.
कला शाखेतील विद्यार्थी पार्थ देसले याने सुवर्ण महोत्सवानिमित्त महारायांचं एक पोर्ट्रेट तयार केलेलं आहे, जे आपण लावणार आहोत. तर त्याचं अनावरण आता आपण करूया.
अप्रतिम.